सर्वांना रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण खास असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आणि त्या व्हिडिओचं नाव आहे की आपण नामजप हा कुठल्या मंत्राचा करायला पाहिजे किंवा नामजप करताना आपण कुठले कुठले मंत्र वापरायला पाहिजे किंवा जे भक्त नवीन असतात किंवा ज्यांना अध्यात्मामध्ये यायचं असते परंतु त्यांना मोठे मोठे जे मंत्र असतात ते उच्चारायला कठीण जातात किंवा ते संस्कृतमध्ये असतात, म्हणून आपण कुठल्या नामाने सुरुवात करायला पाहिजे. तर मित्रांनो, हरिपाठामध्ये एकदम अत्यंत सोपे आणि सहज सुलभ असे नाम आपल्याला सांगितलेले आहेत आणि त्याच्या नामासोबत आपल्याला होणाऱ्या त्या लाभांचाही त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर मित्रांनो, समोर जाण्याच्या आधी आपण सर्वप्रथम एक समजून घेऊ की नाम घेतल्यामुळे आपल्याला कसा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, काय असते माहिती आहे का, बाकीचे जे मंत्र असतात ते खूप मोठे मोठे असतात, त्यांच्या काहीतरी विधी असतात, ते विधिवत करायला पाहिजे असतात. त्यानंतर त्याचे जे उच्चार असतात ते स्पष्ट असायला पाहिजे असतात, कारण काही श्लोक संस्कृतमध्ये असतात आणि त्याचे उच्चार सहजासहजी जमत नाहीत किंवा ते कठीण वाटतात, म्हणून आपण ते आपल्याला ते कठीण वाटल्यामुळे आपण ते उच्चारायला जात नाही किंवा आपण अध्यात्माकडे किंवा आपण त्या मार्गाकडे वळत नाही. पण आपल्याला माऊलींनी सहज आणि सोपं काय सांगितलेलं आहे तर नाम घ्या. तर नाही, नाम कुठले कुठले असतात, कोणते नाव घ्यायचं बाबा, याचे आपल्याला आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, की नाम कशामुळे घ्यायचं, तर समजा आपण आपल्या घरामध्ये एखादं बाळ झालं तर आपण त्याला एक नाव देतो. आपण प्रत्येक गोष्टीला काही ना काही नावं आहेत मित्रांनो. आपल्या आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी तुम्ही बघसाल, प्राणी बघसाल, त्या प्रत्येकाला नाव आहेत. जसं हे माझं शरीर आहे, माझ्या याचं नाव काय आहे तर शरद. तुमचं वेगळं असू शकते किंवा मित्र तुमच्या घरांमध्ये जे बाळ आहेत त्यांचे तुम्ही नाव ठेवता, बरोबर आहे. तसंच आपल्या घरामधल्या काही वस्तूंनाही आपण नावं दिलेली असतात. आपल्या घरामध्ये जर काही प्राणी असतील, पेट, पाळीव प्राणी, तर त्यांनाही आपण काहीतरी नावं देतो. तर हे नाव खूप महत्वाचं आहे मित्रांनो. आपल्याला जर नाव नसेल किंवा एखाद्या गोष्टीला नाव नसेल तर आपण त्याची आपली ओळख कशी होणार किंवा आपण त्याला काय नावाने संबोधणार, सांगा बरं. तर आपल्याला काहीतरी ती गोष्ट दाखवण्यासाठी आपल्याला त्या सगुण, म्हणजे आता अध्यात्माच्या भाषेत बोलायचं झालं तर हे जे सगुण रूप असते त्या सगुण रूपाला आपण एक नाव दिलेलं असते.
आणि त्या नाव जे सतत आपण घेतो तर त्याच्यामुळे काय होते की भगवंत आपल्याला प्रसन्न होतो. बरं, आता भगवंत कसा प्रसन्न होईल तर सांगतो, ऐका. माझं तुमचं नाव समजा अमर आहे, आपण गृहीत धरू. तर अमर नावाच्या व्यक्तीला मी हाक मारली की अमर, तर अमर माझ्याकडे बघणार, बरोबर आहे की नाही? अमर काय करणार? माझ्याकडे बघणार. आता ते अमरने माझ्याकडे का बघितलं? कारण की मी त्याला आवाज दिला, मी त्याचं नाव घेतलं. आता मी नाव घेतल्यानंतर जर अमर नावाची व्यक्ती माझ्याकडे बघते तर मी परमेश्वराचं नाव घेतलं तर परमेश्वर माझ्याकडे बघणार नाही का हो? सांगा बरं. तर नक्कीच बघेल मित्रांनो. परमेश्वर हा सुद्धा नाव घेतल्यानंतर आपल्याकडे बघेल, आपल्याकडे लक्ष देईल. आणि एकदा त्यांनी जर आपल्याकडे लक्ष दिलं तर मग आपल्याला कुठलीही काळजी, कुठलीही चिंता करायची गरज भासणार नाही. तर मित्रांनो, असा हा नामाचा महिमा आहे. आपण सतत सतत भगवंताचं नाव घेतलं ना तर भगवंत आपल्याकडे नक्कीच बघत असतो मित्रांनो. भगवंत आपल्यावर कृपा करतो आणि ती कृपा झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या कशाची गरजच उरत नाही. त्यामुळे या नामाचं महत्व, या नामाची जी थोरवी आहे ती वाढते मित्रांनो. आपल्या संतांनी सगळ्यांनी आपल्याला नामाचा महिमा सांगितलेला आहे. हे नाम कसं असते तर ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. कसं आहे? सोपं आहे. नाव कसं आहे? सोपं आहे, सहज आहे, सुलभ आहे. आपण ते कधीही घेऊ शकतो, कुठेही घेऊ शकतो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की हरिपाठामध्ये कुठले कुठले नाव आहेत किंवा कुठले कुठले मंत्र आहेत, नाम जपाचे मंत्र आहेत, ते सांगितलेले आहेत. तर ज्यावेळेस आपण हरिपाठ म्हणतो त्यावेळेसच त्याच्यामध्ये काय येते? हरी हे एक नाम आहे मित्रांनो. हरी हे एक नाम आहे. तर आपण सतत हरी नामाचा जप जर केला तर आपल्याला अनंत अशा पुण्याचा लाभ होतो. हे मी नाही सांगत मित्रांनो, हे माऊलींनी लिहून ठेवलेलं आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना होऊ शकत नाही. तर असं जे पहिलं नाव आहे ते हरी. आता ज्याला जे नाव जवळचं वाटते, ज्याला जे नाव घ्यावंसे वाटते, ज्याला जे नाव घेतल्यामुळे आनंद मिळतो, ज्या लोकांना जे नाव हृदयाशी जोडल्या जातं, हृदयातून कनेक्ट होते, त्यांनी ते नाव घ्यावं मित्रांनो. यासाठी कुठलंही बंधन नाही की तुम्ही हरी घ्या की अजून कुठलं नाव घ्या. आता दुसरं नाव येते हरिपाठामध्ये, ते येते विष्णू. तर विष्णू नावाने काय, विष्णू नामाचा जर आपण जप केला तर याच्यामुळे काय होणार आहे की आपलं जे ज्ञान आहे ते व्यर्थ जाणार नाही.
आपल्यामध्ये अहंकार निर्माण होणार नाही. ज्ञानासोबत आपल्याला भक्तीची जोड मिळेल. विष्णू विने जप व्यर्थ त्यांचे ज्ञान. काय सांगितलेलं आहे माऊलींनी की विष्णू नामाचा जर आपण जप केला नाही, आपल्याकडे ज्ञानाचा भंडार असेल तरीही ते आपलं सगळं ज्ञान हे काय आहे, व्यर्थ आहे. म्हणून मित्रांनो विष्णू हे नाव आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरं जे नाव आहे ते आहे रामकृष्ण. आपण राम आणि कृष्णाचं नाव सुद्धा घेऊ शकतो. बरं, प्रत्येक नावामध्ये मित्रांनो काय आहे, आपल्याला सगुण रूप आपल्या डोळ्यासमोर येऊ शकते. जसं राम पण आपल्या डोळ्यासमोर येऊ शकतो, भगवान श्रीकृष्ण पण आपल्या डोळ्यासमोर येऊ शकतात. तर नाम असं घ्यायचं मित्रांनो की आपण नामजप चालू असला पाहिजे आणि ते सगुण रूप आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण, तर हे रामकृष्ण हे नाव, हा नामाचा जप आपण करू शकतो. त्याच्यानंतर जे नाव येते मित्रांनो ते येते नारायण. नारायण या नावाचाही जप आपण करू शकतो. तर या नारायण नामाच्या जपामुळे आपले जे पाप आहेत त्याचे पापाचे जे कळ पुढे पळतात, किंवा थोडक्यात सांगायचं तर त्या पापापासून आपल्याला मुक्ती मिळते. अजून नाव सांगितलेलं आहे नारायण हरी. आता हे जो नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्ती घरी चारी त्यांच्या, म्हणजे नारायण हरी या नावाचा जर आपण जप केला तर आपल्याला चारही मुक्त्या आपल्याला मिळतात. या नारायण हरी नावाच्या जपाने आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. तर नारायण हरी या मंत्राचा, या नामाचा आपण जप करू शकतो. याच्यानंतर नाव येते मित्रांनो जे वारकरी संप्रदायामध्ये सर्वांच्याच मुखामध्ये असते ते नाव म्हणजे रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी या नावाचाही आपण जप करू शकतो मित्रांनो. त्यानंतर नाव आहे रामकृष्ण गोविंद. ते नाव सोपे रे रामकृष्ण गोविंद. सोपं नाव कुठलं आहे? रामकृष्ण गोविंद. म्हणून रामकृष्ण गोविंद हे सुद्धा नाव, हे सुद्धा हा मंत्र म्हणा किंवा नाम म्हणा, हेही माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर राम, राम नामाचा जपही आपण करू शकतो. राम नामाचा जप हे भगवान शिव भोलेनाथ हे सुद्धा सतत करत असतात. तर या राम नामाच्या जपालाही खूप महत्व आहे मित्रांनो. राम नामाचा जो जप आहे तो जप आत्मा जो शिवाचा राम जप, म्हणजे भगवान शिवा जे जप करतात ते कशाचा जप करतात, तर ते रामाचा जप करतात. आपण बघितलेलं असते, नेहमी ध्यानस्थ बसलेले असतात आणि ते ध्यानस्थ बसून प्रभू श्रीरामांचा जप करत असतात मित्रांनो. तर असे हे वेगवेगळे नाव नाम बघितले, म्हणजे मंत्र म्हणा किंवा नाम म्हणा किंवा नाम जप करण्याचे साधन म्हणा, हे आज आपण या भागामध्ये बघितलं. मित्रांनो, मला अशी आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. यामधलं तुम्हाला जे नाव आवडते ते तुम्ही सतत त्या नामाचा जप करसाल, चिंतन करसाल आणि ते चिंतन आणि जप केल्यामुळे आपण आपली आध्यात्मिक प्रगती करू, आपण मोक्षापर्यंत जाऊ, आपल्याला अगणित असे पुण्य मिळतील, आपल्या पापाचे कळप नष्ट होतील. असे खूप फायदे आहेत मित्रांनो. आपल्या पितरांचाही उद्धार होईल, दोन्ही कुळांचाही उद्धार होईल, म्हणजे आपल्या आईकडलं कुळ आणि आपल्या वडिलांकडलं कुळ. तर अशी आपल्याला संधी मिळालेली आहे मित्रांनो. आपल्याला हा मानवी देह मिळून अशी आपल्याला संधी मिळालेली आहे की आपण सगळ्यांचा उद्धार करू शकतो, आपल्या कुळाचा उद्धार करू शकतो मित्रांनो आपण. तर आपण न चुकता रोज थोडा वेळ का होईना, 5 मिनिट 10 मिनिट जेवढा आपल्याला शक्य आहे. मला माहित आहे आपण सगळेच जण बिझी आहोत, प्रपंचामध्ये आपण व्यस्त असतो, पण तरी मित्रांनो 24 तासांपैकी फक्त आपल्याला 5 मिनिट काढायचे आहेत. किती मिनिट? 5 मिनिट. आणि या 5 मिनिटाच्या नामजपामुळे सातत्याने जर आपण करत राहिलो तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असे बदल आपल्या स्वतःला पाहायला मिळतील. आणि ते बदल तुम्हाला तर जाणवतीलच जाणवतील, पण तुमच्या आजूबाजूला जे लोक आहेत, जे तुमचे नातेवाईक असतील, मित्र परिवार असेल, त्यांनाही ते बदल जाणवायला लागतील. अशी या हरिनामामध्ये शक्ती आहे, ऊर्जा आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आपण या नाम जपापासून आपली आध्यात्मिक जीवनाची सुरुवात करावी आणि हे नक्कीच आपल्याला श्रेष्ठ असं बनवणार आहे, नक्कीच आपल्याला मोक्षापर्यंत नेणार आहे आणि आपल्याला हरिनामामुळे असंख्य असे लाभ होणार आहेत मित्रांनो. आपण हे नाम घ्या, आपल्या मुलांनाही घ्यायला लावा, जेणेकरून लहानपणापासूनच जर त्यांना त्याची ओढ लागली तर मित्रांनो नक्कीच त्यांचे जीवन हे सुधारणार आहे. त्यांना आपल्याला जो हा ध्येय मिळाला त्या ध्येय आपला सत्कर्मी लागणार आहे. या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपण सुटणार आहोत.
तर मित्रांनो, सर्वांना अशी विनंती आहे की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हा चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा आणि तुमचे फीडबॅक हे मला खूप महत्त्वाचे ठरतात. मला एक प्रकारची ते आध्यात्मिक व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा देतात. तर तुम्ही कमेंट्स करत जा मित्रांनो, तुमचे फीडबॅक माझ्यापर्यंत देत जा. आपण इथे थांबू. सर्वांना रामकृष्ण हरी.